जयकुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयकुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांनी धुळे जिल्ह्यातील जवळपास सत्तर हजार लोकसंख्या असलेल्या दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेची निवडणूक पूर्णतः बिनविरोध करण्यात यश मिळवलंय. नगराध्यक्षांसह एकूण तेरा प्रभागातील सर्व सव्वीस जागांवरील उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. भाजपच्या विरोधात वेगवेगळ्या प्रभागातून शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, एम I am आणि समाजवादी पार्टी अपक्ष अशा विविध पक्षांकडून उमेदवार उभे करण्यात आले होते. परंतु या सर्वांनी माघारीच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी माघार घेतल्यानं दोंडाईच्या नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच बिनविरोध झाली आहे. दरम्यान एकोणावीसशे बावन्न साली स्थापन झालेल्या दोंडाईच्या वरवाडे नगर परिषद निवडणूक प्रथमच बिनविरोध पार पडली आहे. दोंडाईच्या वरवाडे नि- नगर परिषदेच्या निवडणुकीत गेल्या चाळीस वर्षापासूनचा संघर्ष बाजूला सारून डॉक्टर हेमंत देशमुख गटाला भाजपवासी करण्यात मंत्री जयकुमार रावल यांना यश आलं. यानंतर रणनीती आखून मंत्री रावल यांनी सुरुवातीला नगराध्यक्ष सौ नयन कुवरताई रावल आणि सात जागा बिनविरोध करण्यात यश मिळवलं. परंतु माघारीच्या शेवटच्या दिवशी उर्वरित एकोणावीस जागांवरील भाजपच्या उमेदवारांना बिनविरोध करण्यात त्यांना यश आलंय.
आज मोठा आनंदाचा क्षण आहे. दोंडाईच्या शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. एकोणीसशे बावन्न स्थापन झालेली नगरपालिका यांच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक हे बिनविरोध झाले. हा ऐतिहासिक क्षण आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं. दोंडाईच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे. दोंडाईच्या वाले ते असं म्हटले की दोंडाईच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं बा ही आमची भेट ही देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे. आमचे रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब, सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की दोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि शंभर कोटीचं पॅकेज हे दोंडाईच्या शहराच्या विकासासाठी मागूया. आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर शंभर काय दोनशे कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील. या शहराचा जोरदार विकास होईल. आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात, पक्षाचे, विरोधी पक्षाचे, इकडचे तिकडचे, सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी जा म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली, त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल हेही ग्वाही देतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Dhule.